भारत माता की वंदे. दरवर्षीप्रमाणे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ, रायगड मेडिकल असोसिएशन, त्याचबरोबर चांगुकाना ठाकूर महाविद्यालय, साधू वासवानी मिशन या सर्वांच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या या विनामूल्य महाआरोग्य तपासणी शिबिर आणि त्याचबरोबर मोफत औषधोपचार शिबिरासाठी उद्घाटक म्हणून आज आपल्याला लाभलेले माजी मंत्री आणि पेणचे आमदार सन्माननीय रविशेठ पाटील साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रामशेठ ठाकूर साहेब, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार महेश बालदी साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय डॉक्टर गिरीश गुणे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, रायगड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर निशिगंध आठवलेजी, मंचावर उपस्थित असणारे आमचे सर्व सन्माननीय सहकारी, उपस्थित या सर्व संस्थांचे मंचावर उपस्थित असणारे आणि समोर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, या ठिकाणी उपस्थित असणारे या शिबिराच्यासाठी गेले अनेक दिवस ज्यांनी नियोजनासाठी आणि ते नियोजन अंमलबजावणीमध्ये यावं याच्यासाठी ज्यांनी मेहनत घेतलेली आहे असे रायगड मेडिकल असोसिएशनचे पनवेल परिसरातील, पनवेल महापालिका क्षेत्रातील सर्व डॉक्टर्स, त्यांचे विविध हॉस्पिटल्सचे सर्व अधिकारी कर्मचारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, उपस्थित असणारे सर्वच सहकारी, उपस्थित चांगुकाना ठाकूर महाविद्यालयाचे प्राचार्य, त्यांचे सर्व सहकारी, सर्व या ठिकाणी उपस्थित पनवेल तालुक्यातील सर्व नागरिक, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी आजच्या या शिबिरासाठी व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण सारी मंडळी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या शिबिराला तुमचे आशीर्वाद लाभावेत अशी या निमित्तानं मी सगळ्यात सुरुवातीला विनंती करतो. मित्रो, 2006 सालापासून दरवर्षी न चुकता आपण या आरोग्य शिबिराचं आयोजन करत आलेलो आहोत. आणि मग रायगड मेडिकल असोसिएशन असेल, पनवेल डॉक्टर असोसिएशन असेल, पनवेल जनरल प्रॅक्टिशनर्स आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्व संघटना आहेत, या सर्वांच्या सहकार्यानं हे आरोग्य शिबिर हे सातत्यानं पनवेलकरांच्या एक आपण म्हणूया विश्वासाचं असं केंद्र बनलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं तर 2020 साल आणि 21 साल अशी 2 वर्ष अशी गेली कोविडच्यामुळं की ज्यामुळे या 2 वर्षामध्ये आपल्याला आरोग्य शिबिरं घेता आलेली नाहीत. या 2 वर्षाचा अपवाद जर सोडला तर 2006 सालापासून आता 2024 सालापर्यंत अखंडपणानं हे आरोग्य शिबिर चालू आहे आणि या सगळ्याला तुमचे आशीर्वाद लाभत आहेत. मी तुम्हाला सगळ्यांनाच याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. खरं तर रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या आरोग्य शिबिराची संकल्पना सगळ्यात सुरुवातीला जेव्हा राबवायचं ठरवलं तर त्यावेळेला रायगड जिल्ह्यातल्या डॉक्टर मंडळींनी सुरुवातीला त्याला सोबत केलेली आहे. हळूहळू एक एक परिसरातले डॉक्टर्स, हॉस्पिटल्स हे याच्यामध्ये जोडले गेलेत आणि त्या माध्यमातून दरवर्षी या आरोग्य शिबिराला 10 ते 12 हजार नागरिक हे सातत्यानं भेट देत असतात. अलीकडच्या काळामध्ये कोरोनामुळं आपल्याला सगळ्यांना आरोग्याच्या विषयीची जाणीव नव्यानं झालेली आहे आणि त्यामुळे कोमॉर्बिडिटीनं 2020 साली आणि 21 साली देखील खूप पेशंट्स, कोरोनाचा आघात मोठा नव्हता पण त्यांना आधीचे आजार होते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळे नव्यानं जडलेल्या आजारानं आपल्याला गाठलं असं आपल्याला पाहायला मिळालं. अगदी अलीकडे मी वेशवी गावातील सरपंचांचे बंधू डेंग्यूनं ते आजारी झाले गुरुवारी आणि शुक्रवारी 2 दिवसानंतर त्यांना आधीचा हृदयविकार होता, हृदयाचे ठोके कमी पडत होते आणि त्याच्यातून अन्य सर्व आजारांनी गाठलं आणि 2 दिवसामध्ये त्यांचा मृत्यू झाला. आज कोमॉर्बिडिटी हा शब्द 2020 सालाच्या आधी मला तरी माहिती नव्हता, मला ठाऊक नाही किती जणांना तो माहिती होता, पण एक आजार आपल्याला आहे आणि त्या आजाराकडे आपण दुर्लक्ष केलं आणि मग अचानकपणानं ही आजारांची शृंखला चालू होते हे आपण सर्वांनी मिळून पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे स्वतः आरोग्यदायी स्वास्थ्यपूर्ण राहणं हे कितीतरी महत्त्वाचं बनलेलं आहे. एक काळ असा होता की अशा आरोग्य शिबिरांचं आयोजन करत असताना आम्हाला काही कार्यकर्ते सांगायचे का लोक या आपल्या घरातल्या ज्येष्ठांना पाठवत नाहीत, तर त्यांना थोडीफार भीती वाटायची की आपल्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींना जर एखादा आजार निष्पन्न झाला आणि उद्या त्या आजाराची ट्रीटमेंट करायला खर्च वाढत गेला तर मग कशा पद्धतीनं व्हायचं, त्यापेक्षा जेव्हा तो आजार निष्पन्न होईल तेव्हा बघू, आज तपासणी करण्याची गरज नाही, अशा पद्धतीची भावना ग्रामीण भागामध्ये विशेषत्वानं अनेकांची असते. अनेक महिला घरामधल्या सगळ्यांची आजारपणं काढतात पण स्वतःचं आजारपण लपवून ठेवतात, त्याकडे दुर्लक्ष करतात. पण अशा वेळेला आपण पाहतो बऱ्याच वेळेला या सर्व महिला मंडळींना अचानकपणानं एखादा आजार येतो आणि वयाच्या 40-50च्या घरामध्ये मग त्यांना आपला जीव गमवावा लागतो. या सगळ्याचं कारण काय तर वेळच्या वेळी आरोग्याची तपासणी न करणं. आणि त्यामुळे या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून दरवर्षी आपण आरोग्य तपासणी करत असतो. रक्तदाब असेल तुमचं किंवा रक्तातली साखर असेल किंवा कॅन्सरसारख्या रोगांची तपासणी आपण करतोय, दातांची तपासणी आपण करतोय, हृदयरोगाची तपासणी आपण करतोय, आपण मधुमेहाचे चाचण्या करतोय. या सगळ्या चाचण्यांच्या माध्यमातून किमान वर्षातून एकदा जर आपण चाचणी केली तर आता या अनुषंगानं केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या अनेक योजना आपल्या सर्वांसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. मग प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून आपल्याला पिवळं रेशन कार्ड धारकांना या योजनेचा फायदा मिळायला लागलेला आहे. आता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणली, तर राज्यामध्ये सुरुवातीला देवेंद्र फडणवीस साहेब आणि आता एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांच्या या नेतृत्वाखाली एक कक्ष स्थापन केला आहे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष. याच्या माध्यमातून आपल्याला खाजगीरित्या जर उपचार घ्यायचे असले तर त्याच्यासाठी पूर्वी म्हणजे 2009 ते 14 या कालावधीमध्ये आमदार म्हणून मी शिफारशी द्यायचो तर 5,000, 10,000, 20,000च्या वरती कोणाला पैसे मिळायचे नाही. पण आता देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाले 2014 ते 19 त्यांनी हा कक्ष चालवला. एकनाथ शिंदे साहेब 2022 साली मुख्यमंत्री झाले, त्यांनी हा कक्ष चालवला आणि आता लाखांच्या घरामध्ये आवश्यकतेप्रमाणे आपल्याला उपचारासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून निधी मिळायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 100पेक्षा जास्त पनवेल तालुक्यामधल्या लोकांना या निधीचा फायदा करून देता आलेला गेल्या 5 वर्षामध्ये. आणि याच पद्धतीनं आता महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून सुरुवातीला पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड यांनाच तेवढे 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार मिळत होते. आता त्याला आणखीन जोड दिली आणि पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील आता मोफत उपचार महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे जर आपण आरोग्याची तपासणी केली, समजूया की काही निष्पन्न झालं, तर सरकारी रुग्णालयांमध्ये, तर या सरकारच्या योजनेमध्ये समाविष्ट झालेल्या सर्व रुग्णालयांमध्ये आपल्याला रुपयाही खर्च न करता त्या ठिकाणी आपल्याला आपल्यावरती जो काही रोग असेल त्याचा निदान उपचार करायची व्यवस्था निर्माण झालेली आहे. आवश्यकता आहे ती वेळेमध्ये आणि वेळच्या वेळी आपण अशा तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणूनच मी या शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर अशा पद्धतीची जनजागृती पनवेलचे आमचे सर्व सन्माननीय डॉक्टर्स, रायगड मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स हे सातत्यानं करत आलेले आहेत आणि त्यामुळे मी त्या सर्वांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. दरवर्षी अशा शिबिराचं आयोजन आम्ही करू किंवा अन्य कोणी करावं आणि डॉक्टरांनी पनवेल परिसरातल्या हॉस्पिटल्सनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा हे तर सातत्यानं घडत आलेलं आहे. इथे डॉक्टर गिरीश गुणे साहेब उपस्थित आहेत. ते रोटरी क्लबचे हा परिसर आहे, रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा यांचा एक जिल्हा आहे, रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 याचे गव्हर्नर राहिलेले आहेत. आणि गव्हर्नर होण्यापूर्वी झाल्यानंतर सातत्यानं रोटरी क्लबच्या माध्यमातून किंवा अशा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून अशा अनेक रुग्णांच्या शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. अनेक वेळा त्यांनी मोफत केल्यात, स्वस्तात करून दिल्यात. त्यांनी जम्मू काश्मीरपासून परदेशामध्ये जाऊन अशा पद्धतीच्या रोगांवरती आणि जिथे आवश्यकता आहे तिथे सेवा म्हणून अशा पद्धतीच्या मोफत शस्त्रक्रिया त्यांनी पनवेल परिसरातल्या अनेक डॉक्टरांनी अनेक वेळेला या आपल्या सर्वांसाठी मोफत करून दिलेल्या आहेत. पनवेलमध्ये काही वर्षांपूर्वी डेंग्यूची टाईप 2 ही अतिशय या ठिकाणी धोकादायक अशी साथ पसरलेली होती. त्याही वेळेला पनवेलचा एक आमदार या नात्यानं मला सूचना त्यांनी केली की आपण जनजागृती केली पाहिजे, आपण मेडिकल फील्डमधल्या लोकांना, त्या फील्डमध्ये काम करणाऱ्या संस्थांना, आरोग्यसेवकांना एकत्र बोलवून त्यांच्यामार्फत या विषयीची जनजागृती केली पाहिजे. मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन रोटरी क्लब असेल, अन्य वेगवेगळ्या पद्धतीच्या संस्था असतील, लायन्स असेल किंवा अन्य संस्था असतील किंवा डॉक्टरांच्या वेगवेगळ्या असोसिएशनच्या माध्यमातून सातत्यानं करण्यात येतात. आणि त्यामुळे पनवेलचे नागरिक किंवा पनवेलचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही भाग्यवान आहोत की अशा मंडळींची साथसोबत ही आम्हाला सातत्यानं मिळत राहते. गुणे साहेबांचं एक नाव प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी घेतोय, पण अशाच पद्धतीनं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, कारण त्यांचंसुद्धा योगदान हे आम्हाला सातत्यानं लाभत राहिलं आहे, त्या सर्वांचं मी या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्या योगदानामुळे हे शिबिर गेली अनेक वर्ष सातत्यानं यशस्वी ठरलं आहे. याबद्दल मी डॉक्टर अरुण भगतजी आहेत किंवा त्यांचे आधीचे सर्व अध्यक्ष आहेत, डॉक्टर पटेल साहेब किंवा डॉक्टर अनिल परमार साहेब असतील किंवा सर्व मंडळींनी जे आम्हाला योगदान दिलं आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माननीय रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या पेण रायगडमधल्या पेण लोकसभा मतदारसंघाचे आमदार या नात्यानं त्यांनी सातत्यानं आम्हाला सहकार्याची भूमिका ही ठेवलेली आहे. पनवेल परिसरात, उरण परिसरात किंवा जिल्ह्यामध्ये जिथे कुठे सामाजिक उपयोगाचे कार्यक्रम घेत असतात तर त्यांचे मोलाचं मार्गदर्शन त्यांचं हे आमच्या पाठीशी सातत्यानं असतं आणि म्हणूनच मी त्यांचं या निमित्तानं मनापासून आभार व्यक्त करतो. आमदार महेश बालदीजी असतील किंवा मी असेल, आम्ही या निमित्तानं वेळोवेळी ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची शिबिरांचं आयोजन यापूर्वी देखील केलं. लोकनेते दिबा पाटील साहेबांचं स्मृतिदिन 24 जूनला होता, त्याही वेळेला आरोग्य शिबिरांचं आयोजन आपण केलेलं होतं. पण अशा शिबिरांच्या आयोजनाच्या माध्यमातून जेव्हा जनसामान्य त्याला प्रतिसाद देतात तेव्हा खऱ्या अर्थानं अशा शिबिरांचं हे सार्थक होत असतं. गेली अनेक वर्ष या शिबिराच्या माध्यमातून आपण जसं रोगावरती निदान, 7 दिवसाच्या मोफत गोळ्या, पुढे त्यांना शस्त्रक्रियेची गरज पडत असेल तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडून मदत मिळणं, इथे आपल्याच परिसरामध्ये सत्यसाई हॉस्पिटल, संजीवनी मेडिकल केअर हे खारघरमध्ये खुलं झालेलं आहे. हार्टच्या ऑपरेशन्सच्या बाबतीमध्ये अगदी गरिबातल्या गरीब परिस्थितीतल्या माणसाला त्या ठिकाणी उपचार दिले जातात, त्यांनी या ठिकाणी सहकार्य देऊ केलेलं आहे. व्यासपीठावर आमचे डॉक्टर खडबडेजी हे यांनी या पनवेल आणि परिसरातल्या लोकांच्यासाठी ज्यांना मूल होत नाही त्यांना या ठिकाणी IVF ट्रीटमेंटच्या माध्यमातून मोफत त्यांना शस्त्रक्रिया 5 आणि त्याचबरोबरीनं आपल्या गेल्या वर्षी जे शिबिर या ठिकाणी संपन्न झालं त्याच्यामधल्या 23 लोकांच्यावरती त्यांनी उपचार केले आणि त्याच्यातल्या 19 जणांना त्या ठिकाणी अपत्यप्राप्ती झाली. मी डॉक्टरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. याही वेळेला त्यांनी अशा पद्धतीचे या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. पनवेल परिसरातले विविध हॉस्पिटल्स हे सुद्धा या अनुषंगानं दरवर्षी आपल्याला सातत्यानं सहकार्य करत असतात, मदत करत असतात. त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अलीकडच्या काळात केंद्र सरकारनं आयुष ट्रीटमेंटवरती देखील भर दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आयुर्वेद असेल, युनानी असेल, त्याच्याबरोबर होमिओपॅथी असेल, या सगळ्या ट्रीटमेंट्सच्या माध्यमातून देखील अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या या नागरिकांना उपचाराच्या सुविधा मिळत राहतात. आपल्या महापालिका असू द्या किंवा ग्रामीण भागात असू द्या, नागरी आरोग्य केंद्र असतील, इथे ग्रामीण आरोग्य केंद्र असतील, त्याचबरोबरीनं सरकारची सर्व केंद्र यातून मोफत उपचार अनेक ठिकाणी मिळायला सुरुवात झालेली आहे. पनवेलचं उपजिल्हा रुग्णालय आहे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं, त्यामध्ये सुद्धा वेळोवेळी पनवेल परिसरातले डॉक्टर्स आपल्या सेवा त्या ठिकाणी मोफत देत असतात आणि आपली सेवा ही त्या ठिकाणी देत असतात. आणि म्हणूनच या परिसरातल्या आरोग्य व्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बदल होत चाललेले आहेत. या सगळ्याला आपल्या सगळ्यांचा हातभार लागतोय, त्याबद्दल मी व्यासपीठावरच्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं येणाऱ्या कालावधीमध्ये पनवेलकरांना अधिकाधिक चांगल्या सेवा देता याव्यात यासाठी रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ असेल, रायगड मेडिकल असोसिएशन आहे, साधू वासवानी मिशन तर दरवर्षी आपल्याकडे येऊन आपल्याकडे असणाऱ्या दिव्यांगांना वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना जयपूर फूट म्हणतो आपण, पण अशा पद्धतीची मोफत हात किंवा पाय असे या ठिकाणी ते देतात, त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. या सर्व महाआरोग्य शिबिराला ज्यांचे ज्यांचे हातभार लाभतायत त्या सर्वांनाच या निमित्तानं मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छांच्या आधारे हे शिबिर अधिकाधिक लोकांची सेवा करत राहो यासाठी आपणा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतोय. पनवेल महानगरपालिकेचे माजी आरोग्य सभापती, माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत साहेब, आपण विनंती या ठिकाणी.